खास टेकिट सुपरमार्टमध्ये गुढीपाडवा व ईद निमित्त विविध ऑफर्स. कपडे, सायकल, कॉस्मेटिक्स, शूज, फुटवेअरवर खास ऑफर्स. खिरीचं साहित्य खरेदीवर भरघोस सूट. गुढीपाडव्यानिमित्त सायकलवर भरघोस सूट. टेकिट सुपरमार्टमध्ये या आणि खरेदीचा आनंद घ्या. आमच्या असंख्य ग्राहकांना टेकिट सुपरमार्ट परिवारकडून गुढीपाडवा व ईदच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इंडिया आघाडीचा प्रमुख घटक असलेल्या डाव्या पक्षांनी स्वतंत्र भूमिका घेत हातकणंगले लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार राजू शेट्टी यांना पाठिंबा दिलाय. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांना धक्का देत लाल निशान पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, अखिल भारतीय किसान सभा, शेतमजूर युनियन आदींनी याबाबतची भूमिका आयोजित पत्रकार बैठकीत जाहीर केली. सतेज पाटील यांनी राजू शेट्टी यांच्याबाबत साखरपुडा झाला मात्र लग्न झाले नाही असे सांगत महाविकास आघाडीच्या पाठिंब्याला पूर्णविराम दिला. त्यानंतर आघाडीने सरुडकर हा सर्वसामान्यांना माहिती नसणारा उमेदवार दिला, ही साखर कारखानदारांची खेळी केली असून त्यांना अद्दल घडणार अशी टीका लाल निशाण पक्षाचे अध्यक्ष अतुल दिघे यांनी केली. गोरगरीब, कष्टकरी व शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं अखिल भारतीय किसान सभेचे नेते गिरीश फोंडे यांनी सांगितलं. भाजप सरकार महापुरुषांच्या प्रतिमा मलिन करून शिव, शाहू, फुले, आंबेडकरांचे विचार मोडीत काढत आहे. जागतिक बँकेकडून 3% कर्ज घ्यायचं आणि रस्ते विकास करत टोल वसुली करायची, मात्र शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल दराने खरेदी करायचा उद्योग भाजप सरकार करत आहे. भारत देशाची बहुरंगी संस्कृती व राज्यघटनेची मूल्ये वाचवण्यासाठी आणि भाजपला हटवण्यासाठी राजू शेट्टी पुन्हा खासदार होतील असा विश्वास श्री फोंडे यांनी व्यक्त केला. भाजपा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांना रोखण्यासाठी तसेच लोकशाही संविधान वाचवण्यासाठी राज्यात स्वतंत्र महायुतीला पाठिंबा दिला आहे. कोल्हापुरात शाहू महाराजांना पाठिंबा देऊन प्रचार सुरू केलाय, मात्र हातकणंगले लोकसभा मतदारसंघात राजू शेट्टी यांना पाठिंबा दिला असल्याचं प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. यावेळी सुनील बारवाडे, अनिल चव्हाण, दिनकर सूर्यवंशी, नामदेव पाटील, महेश लोहार, हणमंत लोहार, मारुती नलवडे, विकास चौगुले, बसगोंडा बिरादार, अण्णासाहेब शहापुरे, हेमंत वळकुंद्रे आदी उपस्थित होते.
काय सांगाल, आज पत्रकार बैठक घेऊन तुम्ही राजू शेट्टींना पाठिंबा दिला, काय नेमकी भूमिका आहे?
मी कॉम्रेड गिरीश फोंडे, जिल्हा सेक्रेटरी, जिल्हा सहसेक्रेटरी व राज्य काउन्सिल सदस्य, भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि आमचे सर्व सहकारी आमच्यासोबत लाल निशान पक्ष त्याचेही पदाधिकारी सुनील बारवाडे आहेत, अतुल दिघे होते. तर आम्ही सर्वांनी आज पत्रकार परिषद घेऊन या मतदारसंघामधील जे उमेदवार आहेत स्वाभिमानी पक्षाचे राजू शेट्टी यांना आज पाठिंबा, सक्रिय पाठिंबा जाहीर केलेला आहे. कारण गेले 2-3 महिने आम्ही या मतदारसंघातील घडामोडींच्यावर लक्ष ठेवून होतो. आमची अपेक्षा होती की या ठिकाणी जे देशभरची आमची अपेक्षा आणि जे देशभरचं धोरण आहे ते कोणतं आहे की भाजप हटाव, भाजप हटाव याला प्राथमिकता आणि जास्तीत जास्त करून प्रयत्न करावा विरोधी पक्षांनी की एकास एक उमेदवार द्यावा. आता केरळमध्येच आमचाच पक्ष हा काँग्रेसच्या विरोधात आहे आणि हे काही अपवाद वगळता आम्ही इतर राज्यांमध्ये जे विरोधी पक्ष आहेत भाजपला हरवण्यासाठी ते सक्षम उमेदवाराला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी अपेक्षा होती की विरोधात एकास एक उमेदवार मिळेल. आता आपण ते दोन्ही गट जे आहेत, दोन्ही पक्ष जे आहेत त्यांच्यामधील चर्चा ज्या काही झाल्या असतील त्याच्याबद्दलची काही डिटेल आमच्याकडे नाही आहे. पण आज वास्तव हे आहे की <clears throat> महाविकास आघाडीचाही उमेदवार आहे आणि राजू शेट्टी देखील उमेदवार आहेत आणि त्यामुळे आम्हाला असं वाटतं की भाजपला हरवायचं असेल तर या ठिकाणी 2 नंबरचा सक्षम उमेदवार जो असेल, जो हरवू शकेल प्रस्थापित उमेदवाराला, त्याला पाठिंबा दिला पाहिजे. आणि आमचं महत्त्वाचं जे आहे की चळवळीतलं नातं जे आहे संघर्षासाठी शेतकरी, कष्टकरी, कामगार, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, विद्यार्थी, युवक, महिला यांसाठी चळवळ करून, रस्त्यावरची लढाई करून जे जनतेसमोर जातात, संघटना चालवतात, यांना पाठिंबा देणं हे आमचं कर्तव्य आम्ही मानतो. आणि राजू शेट्टींनी देखील आम्हाला आमच्याकडे पाठिंब्याची मागणी केली आणि त्यांनी आम्हाला हे आश्वासन दिले की निवडून आल्यानंतर देखील ते भाजपच्या विरोधात अशाच पद्धतीनं आवाज उठवत राहतील. संसदेमध्ये MSP बद्दल, स्वामीनाथन आयोगाबद्दल, कामगार कायद्यांच्यासाठी, अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी या सगळ्या त्यांचा जो आवाज आहे तो बुलंद करतील आणि चळवळ सातत्याने सोबत ठेवतील, एक वेगळ्या चळवळी आहेत त्यांच्यामध्ये समन्वय ठेवतील असं आश्वासन त्यांनी दिलं आणि त्या आश्वासनानंतर आम्ही त्यांना या ठिकाणी पाठिंबा द्यायचा निर्णय जाहीर केलेला आहे.